तर भावांनो, बीडमधलं Parli म्हणजे डेंजर लोक. मतदान गिद्दान बंदुकीच्या धाकावरच, म्हणून फुल लीड असते. पाहुणे राहतात आपले तिकडे, डॉक्टर आहेत. त्यांना विचारलं होतं फोन करून कसं काय झालं मतदान म्हणून. बोलता बोलता सांगू लागले, सकाळीच मतदान कार्ड आधार कार्ड घेऊन गेले म्हणे त्यांनी त्यांचे कार्यकर्ते. विरोधात जायला जमत नाही, आपल्याला राहावं लागतं, व्यवसाय आहे, आपली इज्जत आहे समाजात, उगाच भानगडी नको. बरं, एकट्याने विरोध करायला जमत नाही, पूर्ण कॉलनीचेच आधार कार्ड नेहमीच घेऊन जातात. मलाही त्यांची काळजी वाटली. मी म्हटलं ओके. आपण व्हिडिओ पाहिलाच असेल की ते परळीतलं मतदान कसं काय होतं ते. आणि मतदानाबद्दलची एवढी जागरूकता पाकिस्तान नंतर परळीतच. ते बिहार उगच बदनाम आहे फुकाट. इतर पक्षाच्या उमेदवाराला सुद्धा मतदान केंद्रावर जायची मिजाज नाही, सीसीटीव्ही जमत नाही, पोलीस आपलेच, मतदान अधिकारी आपलेच, सगळे अधिकारी कर्मचारी आपलेच. मतदाराला बटन दाबण्याची मेहनत घ्यायचं काम नाही, त्यांचीच माणसं असतात बटन दाबायला, तेच दाबतेत. आणि तुम्ही जर नखरे केले तर तुमचं तुम्ही बघून घ्या. म्हणून कायम गुलाल आपलाच. हानमारी आणि गँगवॉरच्या घटना रोजच, आणि दोन दिवसात एक खून हे नॉर्मल आहे असं तिथले एक कलेक्टर म्हणाले होते. मायबाप ते कलेक्टर बिचार गायब झालं तेव्हापासून त्याचा पत्ताच नाही कोणाला. कलेक्टर गायब. आणि असा लोकप्रिय लोकनेता, जननायक, धाडसी, विकास पुरुष, चारित्र्य संपन्न नेता, आणि असा नेता कधी हरू शकतो का? नाही, कधीच नाही. मग कसं? तर पुढं पाहू. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र त्रिशूल. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. माझी विनंती आहे, आपला व्हिडिओ पूर्ण पाहत चला,
शपथ आहे माझी.
बिलकुल ते स्किप फिप करायचं नाही, समोर ढकलायचं नाही, पाहायचं, महत्वाचा विषय असतो. आणि अजून एक विनंती की तुम्ही अजूनही जर चॅनल आपलं सबस्क्राईब केलं नसेल तर पहिलं चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या प्रतिक्रिया बिंदास्त मांडा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.
मी राक्षस आहे ना हो, मी राक्षस आहे ना हो. आणि ते एक दुष्ट राक्षस.
चला तर वळूया बाहुबलीकडे. इतका भारी नेता काही केल्या संपत नसतो. जर संपला नाही तर बाहुबली तोच. इथे संपला म्हणजे तसा संपला नाही बरं, राजकीय संपायचा विषय आहे.
माझी बहीण मला असं म्हणते की मी दुष्ट राक्षस आहे आणि या राक्षसाचा म्हणजे माझा आमची बहीण नायनाट करणार.
आणि इकडे म्हणजे परळीत अजून एक विषय आहे, मुंडे वर्सेस मुंडे, खालचा वर्सेस वरचा, लहान्याचा वर्सेस मोठ्याचा, आणि तो जगजाहीर आहे पहिल्यापासून. आणि आता मागे ही जी फोडाफोडी करून जी युती झाली ना, त्यामुळं नाईलाज असतो म्हणा किंवा एकमेकांच्या राजकीय स्वार्थासाठी म्हणा, ही जोडी बहीण भावंडांची जोडी एकत्र पाहायला मिळते.
काही परळीच्या जनतेने अवकात दाखवून दिलेली आहे.
हे लोक ना स्वतःचा फायदा असला की एकत्र येतात. आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे त्यांनी त्यांच्या स्वतःच्या सख्या मामीचीच जमीन बळकवली, दिवंगत प्रवीण महाजन यांच्या पत्नीची. नाहीतर तुम्हाला माहीतच आहे, भावानंच बहिणीला पाडलं. एक डायलॉगही प्रचंड फेमस झाला होता, ताईला भाऊच पाडणार म्हणून. विसरले काय? बघा.
ताईला भाऊच पाडणार आहे.
तर असो, एवढं मोठं प्रकरण झालं, संतोष देशमुखांची निर्घृण हत्या झाली, पूर्ण महाराष्ट्रात हाहाकार माजला, लोक निषेध नोंदवू लागली, रास्ता रोको झाले, मुख्यमंत्र्यांनी C I D S I T लावली, अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या, पण आरोपी कोणी पकडले नाही, ते स्वतः सरेंडर झाले. सगळं सगळं पद्धतशीर चालू आहे. पण पंकजाताई काय बोलल्या का या प्रकरणावर? बोलल्या. काय बोलल्या पहा.
घालण्यामध्ये Dhananjay munde आणि तुम तुमचा हात आहे.
तुम्ही प्रश्न परत माझं नाव कोणी घेतलं ते दाखवा आधी, मग मी उत्तर देते.
त्यांनी आरोप असाही हा Dhananjay munde यांच्यावर पण विशेषतः त्यांचा रोख होता, ते असं म्हणतायत.
मग त्यांचं नाही बोलायला पाहिजे ना, हे गंभीर विषय आहे.
Dhananjay munde यांना अटक करण्याची सुद्धा त्यांनी.
नाही, ताईचं नाव कोणी घेतलं नाही म्हणून ताई शांत आहेत. तेव्हापासून ताई कालपर्यंत शांतच होत्या, काल बोलल्या.
मी न बोलण्याचं काय कारण आहे सांगा? पाच वर्ष या राज्याच्या राजकारणातून मी बाहेर आहे. मी मध्य प्रदेशची प्रभारी आहे, साधी आमदार नाही, साधी जिल्हा परिषद. ह्याचा मी रोज अ, याचा उल्लेख करणं माझ्या राजकीय उंचीला अपेक्षित नाही.
ताईंच्या बोलण्यातून कळतंय की त्या किती गंभीर आहेत या हत्येप्रकरणी. मी तर म्हणतो संतोष देशमुखांची चूक होती की ते यांचे बूथ प्रमुख होते. यांना प्रदूषणाचंच जास्त पडलं होतं, परळीच्या राखेचं प्रदूषण पहा पहिले. पण नाही, मुंबईकडे तिकडेच प्रदूषण महत्त्वाचं आहे, कारण तिकडे जास्त आहे ना, मोठमोठ्या कंपन्या, माल गिल सगळं जास्त आणि भारी. आणि अजून एक महत्त्वाचे शब्द असते त्यांच्या प्रत्येक वेळेला बोलण्यात, ते माझ्या उंचीला शोभत नाही. काय तुमची उंची काय आहे? ती फक्त तुमच्याच नजरेत आहे, बाकी महाराष्ट्राच्या नजरेत ती एकदम शून्य झालेली आहे उंची. असो, पण तुम्हाला एक महत्त्वाचा विषय सांगतो. पंकजा मुंडेच्या राजकारणाला उतरती कळा कोणामुळे लागली? धनंजय मुंडेमुळे. तर बघू बहिणीच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला भाग पाडणाऱ्या भावाची चिक्की गाथा या पवनचक्कीवर येऊन थांबली आहे.
Section three point one Food Safety and Standards Act two zero regarding it is inedible. ही चिक्की खाण्याच्या लायक नाही. स्टेट पब्लिक हेल्थ लॅबोरेटरी, सभापती महोदय, स्टेट पब्लिक हेल्थ लॅबोरेटरीचं हे.
पंकजाताईंची चुप्पी नेमकं काय म्हणते? एवढा सगळा संघर्ष टोकाला गेलेला असताना, Dhananjay munde यांच्यासाठी संपूर्ण वंजारी समाज रस्त्यावर उतरला असताना पंकजाताई एकही शब्दाने या प्रकरणावर बोलत नाही, याचा अर्थ काय?
आज भीष्म प्रतिज्ञा आहे. माझा Dhananjay munde हा विषय माझ्यासाठी आज संपला आहे. माझ्या जिभेवर त्याचं नाव कधीच येणार नाही. माझे त्याला मनापासून आशीर्वाद आहेत. ईश्वर करो त्याच्या पापाची शिक्षा, त्याच्या वागण्याची शिक्षा त्याच्या परिवाराला मिळू नये, एवढंच मी या निमित्ताने सांगते. आणि माझ्या वडिलांचा वारसा कोण हा प्रश्न आता संपला पाहिजे. माझ्या वडिलांचा वारसा कोणीही एखादा फाटका माणूस सुद्धा तो असू शकतो, पण तो खोटारडा आणि क्रूर माणूस कधीच असू शकत नाही.
याचा अर्थ एकच आहे की ज्या पद्धतीनं Dhananjay munde यांनी पंकजा मुंडेंचा पराभव केला होता ना या आधीच्या विधानसभेला, त्याच्यानंतर पंकजाताई आणि Dhananjay munde यांच्यातून विस्तवही जात नव्हता. त्यांनी अगदी म्हणजे धनंजय मुंडेंनी खालच्या स्तरावर येऊन यांच्याकडं कोण कोण येतं, कधी कधी येतं आणि कोण कोण जातं इथपर्यंत, म्हणजे अगदी चारित्र्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी केल्या होत्या.
आणि आमच्या बहीणबाई मोठ्याच्या पोटी जन्माला आल्या, काम नाही केलं तरी चालतं, कधी भेट नाही तरी चालतं, फोन नाही घेतला तरी चालतं, कुणी बी येऊन रेटलं.
आणि त्याच्यामुळं Dhananjay munde यांना आज एवढं सगळं जरी घडत असेल तरी पंकजाताई मुंडे शांतच आहेत. कारण की कारण की Dhananjay munde यांनी पंकजाताईंना दिलेला त्रास, जर तो व्यक्ती स्वतःच्याच बहिणीला एवढा त्रास देत असेल, इतक्या खालच्या पातळीवर जाऊन बोलत असेल बहिणाबाई बहिणाबाई म्हणून, तर तो सामान्य नागरिकांची काय कदर करणार? ज्या गोपीनाथ मुंडेंनी धनंजय मुंडेंना इतकं मोठं केलं, ज्या गोपीनाथराव मुंडेंनी धनंजय मुंडेंना या लेवलला आणून ठेवलं, त्याच गोपीनाथराव मुंडे यांच्या मृत्यूनंतर पंकजाताई मुंडे यांना Dhananjay munde यांनी इतका त्रास दिला, तर ते बाकीच्या समाजाची, बाकीच्या लोकांची काय कदर करणार आहे? त्यांना फक्त सत्ता, पद, पैसा, खुर्ची एवढंच प्यार आहे. आणि त्या चूप असण्यामागचं कारणच एक आहे की त्यांना सुद्धा मनातून वाटत असेल की ह्या प्रकरणामध्ये Dhananjay munde मलाच एवढा त्रास देतो, तर निश्चितपणे याची माणसं सुद्धा दुसऱ्यांना पण त्रास देऊ शकतात, त्यांचा जीव घेऊ शकतात असं वाटत असणार. आणि म्हणूनच त्या शांत आहेत. उलट त्यांनी सांगितलं असेल त्यांच्याच पक्षातल्या लोकांना की ह्या खरंच या प्रवृत्तीच्या आहेत, म्हणून त्यांना हे करा आणि त्यांच्या या या गोष्टीला छुपा पाठिंबा आहे. चुप्पी म्हणजेच त्यांचं समर्थन आहे या सगळ्या गोष्टींना. एक विचार केला तर सगळ्यात पहिल्यांदा एस आय टी लावा ही मागणी त्यांनीच पहिल्यांदा केली होती पंकजाताईंनी. हम्म
मी एवढं सांगेन की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्र्यांना जे पत्र लिहिलं एस आय टी लावण्याचं, ते मी लिहिलं, मी ते तुम्हाला कॉपी देऊ शकते.
कारण पंकजाताईंना शंभर टक्के माहीत आहे की एस आय टी लावली तर ह्याच्यातून काय बाहेर येऊ शकतं. पण आता एस आय टीत सुद्धा यांचीच माणसं आहेत, म्हणून पुन्हा शंका बळावत आहे. आणि पहिले हे जे काय घोटाळे होते ना, चिक्की घोटाळा असेल, मोबाईल घोटाळा असेल किंवा हे सगळे घोटाळे, यांना पुढं Dhananjay munde यांनीच आणलं. सगळी फूस Dhananjay munde यांनीच लावली आहे.
अतिशय फालतू मोबाईल ज्याला देशातल्या आपल्या ग्राहकांनी पूर्णपणानं नाकारलेलं, तो डेड स्टॉक इथं महिला बाल विकास विभागाने एक लाख वीस हजार तीनशे पस्तीस मोबाईल प्रति मोबाईल आठ हजार सातशे सत्याहत्तर रुपयाला घेतला. यामध्ये एकशे सहा कोटी रुपयाच्या या ऑर्डरमध्ये पासष्ट कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला.
मी कुठलाही निर्णय घेतला तर तो कसा थांबवला पाहिजे आणि तो कसा भ्रष्टाचाराने बरबटलेला अशी ओरड गेले चार वर्ष झाले एकच व्यक्ती करत आहे आणि त्याच्यामुळे आता आपल्यासाठी पण ते नवीन नाही.
आणि लोकसभेला सुद्धा पंकजाताई यांना पाडण्यात खूप मोठा वाटा Dhananjay munde साहेबांचा आहे. आकडेवारीत सुद्धा हेच सांगते, कारण परळीमधून ताईला सत्तर हजार तर भाऊला एक लाख पन्नास हजार एवढी मोठी लीड आहे. त्यामुळं आता तिलाही संधी मिळाली आहे की धनंजय मुंडेंना कशा पद्धतीने आपल्याला दाबता येईल ते. त्या आता Dhananjay munde यांना या प्रकरणात कोणत्याही याच्यातून संपवायचं आणि परत पुन्हा स्वतःच ज्या पद्धतीने पहिले वन वे फक्त आणि फक्त पंकजाताई चालत होत्या, त्याच पद्धतीने वन वे त्यांना पुन्हा सगळं साम्राज्य स्वतःलाच चालवायचं आहे. मुळात यांच्यातला हा संघर्ष खूप मोठा आहे आणि या संघर्षामध्ये सर्वसामान्य वंजारी समाज हा भरडल्या जातोय. सर्वसामान्य सगळेच समाज या संघर्षात भरडल्या जात आहेत आणि हेच वास्तव आहे. ताईच्या चुप्पीवरून मला हे असं सगळं वाटलं आणि ते मी तुमच्या समोर मांडलं. आता ताई शांत राहून गेम करणार की त्यांचा स्वतःचाच गेम होणार हे भविष्यात पाहूच. आणि हेही पाहू की ताई खरंच त्यांच्या बूथ प्रमुख असणाऱ्या कार्यकर्त्याची बाजू घेतात की त्यांच्या भावाची. भावांनो, ह्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं नक्की व्यक्त व्हा. लाईक आणि शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत राम राम, जय महाराष्ट्र.